नमस्कार मंडळी, तुमचं Tanvi kitchen कट्टा या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे. येथे मी 2 बीट घेतलेले आहेत. त्यानंतर मी येथे मनुके, काजू, बदाम, साखर चवीनुसार आणि वेलची पूड येथे घेतलेली आहे. तर आपण बीटापासून पौष्टिक अशी रेसिपी येथे पाहणार आहोत. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत ही पौष्टिक अशी रेसिपी अत्यंत फायदेशीर ठरते. जर तुमच्या शरीरात रक्ताचे प्रमाण कमी झालं असेल किंवा तुमच्या शरीरात हिमोग्लोबिनचे प्रमाण कमी झालं असेल तर तुम्ही अशा प्रकारे रेसिपी बनवून मुलांना देखील खाऊ घालू शकता. तर सर्वात प्रथम मी बीट हे स्वच्छ धुवून असे बारीक किसून घेतलेले आहेत. बीट हे लहान मुलांना खायला कंटाळा येतो, त्यामुळे तुम्ही बीटाची रेसिपी अशा प्रकारे करून दिली तर मुलांना नक्की आवडेल. सर्वात प्रथम मी येथे कढई ठेवलेली आहे व कढईमध्ये आपण 2 चमचे एवढं तूप घालून घेणार आहोत. त्यानंतर आपण यामध्ये जे आपण बीट किसून घेतलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे. हे बीट आपण मंद आचेवर चांगलं 2 ते 4 मिनटं तुम्हाला परतून घ्यायचं आहे. तत्पूर्वी तुम्ही माझी व्हिडिओ कुठून पाहत आहात मला नक्की कमेंट करून सांगा व आपल्या नवीन चॅनलला लाईक करा, शेअर करा व व्हिडिओ आवडल्यास आपल्या नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारे आपण बीट हे चांगलं 2 ते 4 मिनटं परतून घ्यायचं आहे. लहान मुलांना बीट खायचा कंटाळा येतो म्हणून तुम्ही बीटाची अशी रेसिपी करून दिली तर मुलं देखील पटकन आवडीने खातील. त्यानंतर यामध्ये आपल्याला सर्व ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आहेत. यामध्ये मी काजू, बदाम आणि मनुके घालून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूटचे प्रमाण देखील कमी जास्त करू शकता व तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स यामध्ये वापरू शकता. सर्व जिन्नस आपल्याला एकसारखं असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून जे ड्रायफ्रूट्स आपण टाकले आहेत ते तुपात चांगले भाजले जातील. अशा प्रकारे आपलं बीटाचा किस आहे तो चांगल्या प्रकारे भाजला गेलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपण पाव चमचा एवढी वेलची पावडर घातलेली आहे. परत आपण सर्व मिश्रण एकजीव असं करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी यामध्ये 250 ते 300 ml पर्यंत तुम्हाला दूध वापरायचं आहे. ज्याप्रमाणे मी तुम्हाला बीट दाखवलं आहे त्याप्रमाणे तुम्हाला दुधाचं प्रमाण घ्यायचं आहे. त्यानंतर मी यामध्ये चवीनुसार साखर घातलेली आहे.
व सर्व जिन्नस एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याने थोडंसं ढवळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यावरती झाकण ठेवून 5 ते 10 मिनटं हे शिजवून घ्यायचं आहे. झाकण ठेवल्यामुळे आपला जो बीटाचा किस असतो तो थोडा पटकन शिजला जातो. त्यानंतर आपल्याला झाकण काढून हे जिन्नस सगळं असंच शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता तुम्हाला हे पाणी आटेपर्यंत सर्व जिन्नस शिजवून घ्यायचा आहे. जवळजवळ 10 ते 15 मिनटं तुम्हाला हे शिजवून घ्यायचं आहे. आपलं सर्व जिन्नस 15 मिनटं तरी शिजलेलं आहे. बघू शकता येथे आपला बीटाचा पौष्टिक असा हलवा तयार झालेला आहे. त्यामुळे तुम्ही हा हलवा घरी देखील करून पहा आणि तुमच्या लहान मुलांना देखील करून द्या, त्यांना नक्कीच आवडेल. गाजरचा हलवा असतो त्याप्रमाणेच हा बीटाचा हलवा लागतो. आणि यामध्ये मी 1 चमचा मिल्क पावडर घातलेली आहे आणि यामध्ये तुम्हाला फुल क्रीमवालं दूध वापरायचं आहे. ही टीप तुम्ही लक्षात ठेवा, त्यामुळे आपल्या हलव्याला छान अशी चव येते. अशा प्रकारे आपला बीटाचा पौष्टिक असा हलवा तयार झालेला आहे. जर तुम्हाला रेसिपी आवडली, व्हिडिओ आवडला तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, व्हिडिओ आवडला शेअर करा व सबस्क्राईब करा. वरून आपण ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे आहे. स्वस्थ रहा, मस्त रहा. Bye bye.